भाजप सरकार किंवा काँग्रेसचे सरकार आता देखील फॉरेन पॉलिसी नेहमीच अपयशी राहील असं प्रकाश आंबेडकर म्हणाले भारतीय जनता पक्ष ज्या ज्या वेळेस काँग्रेसचे सरकार असताना देखील आपण पाहिले तर त्याची फॉरेनची पॉलिसी नेहमीच अपयशी राहिल्याचे आपण पाहिले आहे बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठी भारताने फार मोठे योगदान दिले आहे बांगलादेशची जनता ही भारतासोबत आहे बांगलादेशच्या सरकार विरोधात लोकच जात आहे त्याचप्रमाणे इनपुट देऊ शकत नाही तर हे भारत फॉरेन पॉलिसीत दुर्दैव आहे ज्यांच्याशी आपले मैत्रीपूर्ण संबंध पाहिजेत त्यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध न राहता ते मला वाटते दुरावत चालले आहे अशी परिस्थिती आहे विरोधक पक्षाने हा मुद्दा उचलला पाहिजे अशी माझी इच्छा व्यक्त करतो असं प्रकाश आंबेडकर म्हणाले भारताची आणि विशेष करून भारतीय भारतीय जनता पक्ष ज्या ज्या <coughs> कि वेळेस किंवा काँग्रेसच्या वेळेस सुद्धा असणार आपण बघितलं यांची फॉरेन पॉलिसी नेहमीच फेल्युअर राहिलेली अशी परिस्थिती आहे आप आपल्याला फेवरेबल असणार गवर्नमेंट आपल्या भारताला फेवरेबल असलेलं गवर्मेंट याला वाचवण्याच्या संदर्भात जे काही इनपुट्स द्यावे लागतात ते इनपुट्स माझ्या अंदाजाने हे सरकार पुरवत नाही अशी असणारी परिस्थिती आहे बांगलादेश मधलं आपण बघितलं तर बांगलादेशाच्या स्वातंत्र्यासाठी भारताने फार मोठं योगदान दिलं बांगलादेशमधली जनता ही भारताबरोबर आहे परंतु डिप्लोमॅटिकली आपण त्यावेळेस शेख मुजीब रेहमान ह्यालाही वाचू शकलो नाही आंध्रेस त्याच्या नंतर झाला तोही आपण असताना थांबू शकलो नाही आणि आता फ्रेंडली गव्हर्नमेंट असतानाही त्या सरकारच्या विरोधात जनता जाते किंवा लोक जातात त्याचे जा इनपुटही देऊ शकत नाही हे मला वाटतं भारत भारताच्या फॉरेन पॉलिसी मधलं दुर्दैव दुर्दैवीपणा असेल अफगाणिस्तान सुद्धा तेच होत दोस्तम एकेकाळी भारतामध्ये आले होते ते भारताकडे मदत मागत होते त्यावेळेस काँग्रेसचं गव्हर्नमेंट होत अटल बिहारी वाजपेयीचं सुद्धा गव्हर्नमेंट होते त्याही वेळेस ते, ते आले होते पण आपण दोस्तम यांनाही मदत त्या ठिकाणी करू शकलेलो नाही किंवा मालदीव मधला असणार आपण असणार त्या ठिकाणी बघितलं आताच्या याच्यामध्ये तर तिथेही आपण असणार भारताच्या विरोधात असणार गव्हर्नमेंट त्या ठिकाणी चाललेलं आहे मॉरिशस मधलं मालदीव मधलं आहे किंवा इतर ठिकाणी सुद्धा आपण असणार पाहिलेलं आहे की ज्यांच्या ज्यांच्याशी फ्रेंडली रिलेशन आपले पाहिजेत त्यांच्याशी आपले असणारे फ्रेंडली रिलेशन न राहता मला वाटतं दुरावत चाललेत अशी असणारी परिस्थिती आहे बर्माचं एक उदाहरण आपल्याकडे म्हणजे मायमारचं आपल्याकडे उदाहरण श्रीलंकेचं आपल्याकडे उदाहरण आहे आणि मिडल ईस्ट असणाऱ्या अनेक कंट्रीज जिथे भारतीय काम करतात तिथलंही असं आहे याची चर्चा खुले आम या ठिकाणी व्हायला पाहिजे की इंटेलिजन्स फेल्युअर आहे का की इंटेलिजन्स आलेल्या ह्याच्यावरती मिनिस्ट्री ऍक्ट करू शकली नाही याचा फेल्युअर आहे का याचा कुठेतरी असणारा आढावा घेणं इथे गरजेचं आहे असं त्या ठिकाणी मात्र आणि मेन ऑपोजिशन पार्टी जी आहे काँग्रेस पार्टी त्यांनी हा मुद्दा डिबेटला आणला पाहिजे उचलला पाहिजे अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो सभेला बरेच लोक बोलवले होते थँक्यू थँक्यू मी सभेमध्ये थँक्यू ओकेच लक्ष बंद करा बंद करायकडे प्रश्न विचारायक विचार